जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख. जनतेसाठी कुणाशीही.
पन्हाळा पडळ ग्रामपंचायत सरपंच सविता प्रकाश केकलकर यांनी हाती घेतलेल्या 27 अतिक्रमणमुक्त पाण रस्ता अभियान व गटतट न मानता गावच्या सर्वांगीण विकासासाठी केलेली कार्य निश्चितच उल्लेखनीय आहेत. इतर सरपंचांनीही याचा आदर्श घ्यावा असे गौरवोद्गार आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांनी काढले. संजय गांधी निराधार व श्रावणबाळ सेवा लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वाटप या कार्यक्रमासाठी आमदार विनय कोरे यांनी ग्रामविकासासाठी 30 लाख निधी दिल्याबद्दल सत्कारवेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी महात्मा फुले शिक्षण विभागाचे अध्यक्ष मधुकर पवार होते. डॉक्टर आमदार विनय कोरे यांनी पडळ येथील आरोग्य उपकेंद्राला दुरुस्तीसाठी 10 लाख रुपये निधी, नदीघाटाचे बांधकाम 10 लाख, मातंग वस्ती मूलभूत सुविधांसाठी 10 लाख निधी दिला. याबद्दल डॉक्टर आमदार विनय कोरे यांचा ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करण्यात आला. कोरे यांच्या हस्ते 74 लाभधारकांना पत्र मंजुरी देण्यात आली. मुख्याध्यापक राहुल पवार, संजय गांधी निराधार योजना समितीचे अध्यक्ष प्रकाश जाधव यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी मंडल अधिकारी संतोष वळके, ग्रामसेवक आनंदा तळेकर, तलाठी महादेव पाटील, प्रकाश जाधव, महाई सेवा केंद्राचे चेतन परीट, प्रवीण शिंदे, संतोष माजगावकर यांचा सत्कार झाला. यावेळी सरपंच सविता खेलेकर, उपसरपंच अरविंद पाटील, शेतकरी संघाचे अध्यक्ष बाबासाहेब शिंदे, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी व गावातील नागरिक उपस्थित होते. प्रास्ताविक नंदकुमार बुराणसर यांनी मांडलं. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माझगाव, तालुका पन्हाळा.
विसरू नका.